जनसामान्यांच्या मनावर आरूढ व्हायचं असेल तर त्यांच्या सारखंच राहिलं पाहिजे आणि त्यांच्या सारखंच बोललं पाहिजे हे यशस्वी नेत्याचं गुपित आहे निवडणुकांच्या काळात अनेक भाषणे होत असतात सध्याच्या राजकारणांच्या भाषणामध्ये फक्त टीकेची राळ आणि वैयक्तिक रोष हा ट्रेंड चालू आहे मात्र काही नेत्यांची भाषणे ही त्यांच्या अस्सलपणामुळे आणि खुमासदार वर्णनामुळे लक्षात राहतात विरोधकांवर टीका करताना स्वतःवरही जाहीर विनोद करणारे नेते दुर्मिळ आहेत कोणत्याही प्रकारे आपली राजकीय नेत्याची छबी बदलणार नाही याची काळजी नेहमीच राजकीय नेते घेतात राज मुंबई पुणे अशा मेट्रो सिटीतील नेत्यांचे विनोद वेगळे ग्रामीण नेत्यांचे विनोद वेगळे मात्र त्यातील खुमासदारपणा सगळ्यांनाच भावतो लढवणार मीच लढवा बरोबर नाही म्हणलो माणसं राहतील का माझ्या येईल तो गाडी म्हणायचा भाव कस काय जमत आला जमत आल आता काय काय गाडी मला म्हणतील भाऊ तुम्ही मागा सरला आता कस आर निवडणूक झाली की शपथविधी आपली आहे काय काय गडी रोज विचारायला यायची ती खरंच शपथविधी आहे का खरंच आहे लाख कामाला कारण सत्ता खासदार साहेब वाईट असते मी बोगली माझी गाडी आली इंगोले साहेब वगैरे असायचं हरण वाजायला लागला मागणं दहावीच गाड्या लागायच्या प्रत्येक तालुक्यात एक किलोमीटर अंग असायची मला वाटायचं आपलं वजन लय वाढायला लागलंय मंत्रीपद गेलं गाडीवाल बी गेलं आणि गाड्या बी गेला मी एकटाच राहिलो पहिलं घडी मला एक एक वर्ष फोन करायचे मी उचलायचा आता मी फोन केला तर घडी उचली ना झाली हे लय बाई हळवणकर साहेब दुसरं सरकार आलं मी मुंबईवरनं गावाकडे आलो गाडीतनं बसून बॅग एक होती वर टाकली थोड्या वेळानं खुर्ची टाकून रस्त्यावर बसलो नेहमी सारखा माझ्या ध्येनातच नाही आपलं गेलंय सामान म्हणून आणि खुर्ची टाकून बसलो रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या गाडीचा माझ्या उजेड पडला की मला वाटायचं घडी आपल्याकडेच यायला लागली एकानं सुद्धा खासदार साहेब काच मी खाली केली नाही हो मी एकटाच खुर्चीवर राहिलो ही लई वाईट असत कारण सत्ता असली की सगळी पळतीने आमच्या हळवणकर साहेबांचा सा दरबार भरायचा मी कधी कधी फोन लावला की मला म्हणायचे दरबार भरलाय भाऊ लोक फार आहेत मला कामाची उरख विना झाली आणि आता विचारलं जरा फेर फटका मारायला लागलो आता फक्त इंदुराव शेळकेच आहेत दरबार गेला हे काही खरं नसतं मला पहिलं खासदार असं वाटायचं मंत्री झाल्यावर मी माझ्या पोरांच्या भर भांडण काढायचं लगा लोक खाली आली ती भेटत जावा रात्री दोन वाजता मी आलो या आमच्याकडं इंगोले साहेब वगैरे जेवून गेली येईल त्याला मी सोलापुरी भाकरी द्यायचा खेचा द्यायचा शेंगदाण्याची चटणी द्यायचा दही द्यायचा आणि गडी खाताना मला म्हणायचे भाव मंत्री बघितलं पण तुमच्यासारखा माणूस नाही माझ्या बंगल्यावर आलो मी झोपायचा हो मध्ये गडी सगळ्या रूम मध्ये जाता आणि मी प्रत्येक गड्याला सकाळी ना